श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये अंगावर शहारे आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा अत्यंत अद्भुत अनुभव सांगणार आहे. आजचा अनुभव पुण्याजवळ असणाऱ्या रेवदी या तालुक्यात राहणारे श्री नितीन दादांचा आहे. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी श्री नितीन जगताप, श्री स्वामी समर्थ महाराजांचा परमभक्त. गेली सात वर्ष मी स्वामी सेवेत आहे. स्वामी नामाचा जणू मला छंद आहे. स्वामी माझ्या आयुष्यात आले आणि माझ्या आयुष्यातील सर्वच दिवस बदलून गेले. ग्रॅज्युएशननंतर मला कुठेच काही काम मिळत नव्हते. खूप प्रयत्न करूनही मनासारखे काहीच होत नव्हते. खरं तर त्यावेळी मी खूप डिप्रेशनमध्ये होतो आणि त्याच दरम्यान रक्षाबंधनची ती वेळ होती. माझी चुलत बहीण म्हणजे माझ्या काकांची मुलगी मला राखी बांधण्यासाठी घरी आली होती. मला निराश झालेलं पाहून तिने माझी परिस्थिती विचारली आणि जेव्हा मी तिला माझ्या आयुष्यातील ही व्यथा सांगितली तेव्हा तिने मला स्वामी सेवेची वाट दाखवली. ती मला म्हणाली, नितीन, तुला मनासारखी नोकरी हवी असेल तर संकल्पाने गुरुचरित्र पारायण कर. तसेच मला तिने ग्रंथ देखील आणून दिला. त्यानंतर मला स्वामींच्या मठाचा पत्ताही दिला. मी पहिल्यांदाच तेव्हा स्वामींच्या मठात गेलो. मन खूप शांत प्रसन्न झाले. जणू काही स्वामींनी मला तिथे बोलावूनच घेतले असेच मला तेव्हा वाटले. मग मी दोनच दिवसात सर्व माहिती घेऊन गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली. पारायणाचा पाचवा दिवस आणि माझ्या मित्राने मला एका चांगल्या जॉबची ॲडव्हर्टाईज दाखवली. त्याच दिवशी संध्याकाळी चार वाजता मी इंटरव्ह्यूसाठी गेलो आणि पारायणाच्या शेवटच्या दिवशी मला जॉईन होण्यासाठी ऑफिसमधून कॉल आला. ती माझ्या आयुष्यातील पहिली स्वामी प्रचिती. म्हणजे पारायण पूर्ण होण्याच्या आतच मला मनासारखा जॉब मिळाला.
त्यानंतर मग ऑफिसला जाण्याआधी मी नित्यसेवा करू लागलो. ऑफिसवरून घरी आल्यानंतर मी स्वामींचा जप करत असायचो. असेच काही वर्ष उलटले आणि मग माझ्या घरी लग्नासाठी सर्वच लोक माझ्या मागे लागले. पण माझं आमच्याच ऑफिसमध्ये असणाऱ्या एका मुलीवरती प्रेम होतं. पण दोघांच्याही घरात विरोध होता. मग आम्ही दोघांनाही संकल्प केला, आपण एकवीस सारामृत पारायण करू आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना नवस घेऊ. आम्ही ठरल्याप्रमाणे सगळ्यात आधी स्वामींच्या मठात जाऊन आलो आणि त्यानंतर एक्कावन्न सारामृत पारायणाचा आरंभ केला. जवळपास एक महिना उलटून गेला. आम्ही दिवसभर दोघेही उपवास करायचो. दररोज ऑफिसमधून घरी आल्यानंतर संध्याकाळी पारायण करायचो आणि मग पारायण झाल्यानंतरच रात्रीचं जेवण करायचो. अशातच आमची अडतीस पारायणं पूर्ण झाली. मला आठवतंय, माझं ते अडतीसावं पारायण होतं आणि त्या पारायणाच्या दिवशी माझी आई माझ्या जवळ येऊन म्हणाली, तुला तिच्याशीच लग्न करायचं आहे ना? ठीक आहे, दोन दिवसात तिला घरी घेऊन ये, आम्हाला तिला भेटायचं आहे. दादा म्हणतात, तो क्षण खूप म्हणजे खूप आनंदाचा होता. दोन दिवसांनी गुरुवार होता. मी तिला घरी घेऊन आलो आणि माझ्या आईबाबांनी संमती दिली. शेवटी स्वामी कृपेने सगळ्यांच्या सहमतीने आमचं लग्न झालं. पण लग्नाआधीच आमच्या पत्रिकेमध्ये खूप विघ्न होते, खूप अडथळे होते. पण स्वामींवरती विश्वास आम्ही ठेवला होता, कारण आम्ही दोघेही स्वामींचे भक्त होतो. अशातच स्वामींची पुण्यतिथी आली आणि स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त माझ्या पत्नीने गुरुचरित्र पारायणाला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात केली. खरं तर तिने आत्तापर्यंत असंख्य पारायणं केली होती, पण ती सर्व निर्विघ्नपणे पार पडली. पण हे पहिलंच असं पारायण होतं ज्या पारायणामध्ये सतत विघ्न आणि अडथळे येत होते. पहिल्या दिवशी देवघरातील दिवा विझला. थोड्या वेळाने माझ्या पत्नीला ताप भरला, डोकं जड झालं, तिच्या छातीत दुखू लागलं. तरीही तिने दोन दिवस व्यवस्थित निष्ठेने पारायण पूर्ण केली. पण चौथा दिवस आला आणि त्या दिवशी मात्र घात झाला. घरातलं सगळं आवरून माझी पत्नी पारायणाला बसली. काही अध्याय वाचले आणि तिच्या छातीत दुखू लागले. थोड्या वेळाने तिला चक्कर आली आणि काही कळायच्या आतच तिच्या हृदयाचे ठोके बंद झाले. तिला त्या अवस्थेत पाहून मी पूर्णपणे खचून गेलो. खरं तर मी ऑफिसला दररोज घरातून नऊ वाजता निघायचो आणि माझी पत्नी पारायणाला साडेसहा वाजता बसायची. त्यामुळे त्या वेळात मी घरीच होतो. इमर्जन्सी आम्ही तिला हॉस्पिटलला नेले आणि त्यावेळेस कळाले की तिच्या हृदयाचे ठोके बंद झालेले आहेत, कारण तिला मेजर अटॅक आलेला आहे.
डॉक्टरांनी तिला घरीच घेऊन जा असे सांगितले. केस फसलेली आहे असेही सांगितले. दादा म्हणतात, तो क्षण माझ्या आयुष्यात अगदी माझ्याच मरणासारखा होता. मी शांत होतो, मी काहीच बोलत नव्हतो. त्यावेळी हॉस्पिटलमध्ये माझ्या पत्नीची आई, माझी आई, सगळेच लोक होते. सगळे फक्त रडत होते. डॉक्टरांच्या त्या शब्दानंतर मी घरी आलो. घरी आल्यानंतर सगळ्यात पहिले स्वामींचा फोटो मी देवघरातून उचलला. स्वामींवरती अविश्वास दाखवला, स्वामींवरती खूप भांडलो आणि तो फोटो घराच्या पाठी असलेल्या आमच्या चुलीमध्ये मी टाकून दिला. मी स्वामींना एकच म्हणालो, स्वामी तुम्ही खोटे आहात, तुम्ही असतात तर असं झालंच नसतं. आम्ही सगळ्या गोष्टी तुमच्या विश्वासाने केल्या, पण आज तुम्ही आम्हाला फसवलं. मी असं स्वामींना म्हणालो. तो फोटो मी त्या चुलीत टाकला, पण त्याच्या पाच मिनिटात माझ्या फोनवरती माझ्या आईचा फोन आला. माझ्या आईने सांगितलं, तू कुठे गेला आहेस, लवकर हॉस्पिटलमध्ये ये, डॉक्टरांनी तुला अर्जंट बोलावलेलं आहे, कारण आपल्या नंदिनीचे बंद झालेले ठोके पुन्हा एकदा सुरू झालेले आहेत. शस्त्रक्रिया करायची आहे, त्यासाठी बाकीची प्रक्रिया करायची आहे, तू लवकर ये. आईचे शब्द ऐकले, स्वामींचा चमत्कार पाहिला आणि त्यावेळी स्वतःची लाज वाटली. पटकन पुन्हा एकदा चुलीजवळ गेलो जिथे स्वामींचा फोटो टाकला होता. तर तिथे काय सांगू तुम्हाला, स्वामींनी खूप मोठा चमत्कार केला होता. जो फोटो मी पेटत्या अग्नीत टाकला होता तो फोटो त्या अग्नीतून अगदी जसाच्या तसा बाहेर होता. मला हा चमत्कार कळलाच नाही. मला काय करावे समजलेच नाही. मी तो फोटो तसाच उचलला आणि तो फोटो घेऊन मी हॉस्पिटलमध्ये आलो. तिथे गेल्यावर डॉक्टरांनी सांगितले, तुमची पत्नी ही गेली होती, तिचे ठोकेही बंद झाले होते, पण काय चमत्कार झाला माहिती नाही आणि तिचे ठोके पुन्हा परत आले. श्वास वाढू लागला, श्वासची ऑक्सिजन पातळी ही वाढत गेली. आता तिच्यावरती आपल्याला तीन शस्त्रक्रिया कराव्या लागणार आहेत आणि मग त्यानंतर आपल्याला पुढच्या काही गोष्टी करायच्या आहेत. डॉक्टरांनी माझ्याकडून फॉर्म भरून घेतला. त्यानंतर मी डॉक्टरांना एकच विनंती केली की मला फक्त एक मिनटं माझ्या पत्नीला भेटू द्या. डॉक्टरांनी होकार दिला. मी तिथे गेलो, स्वामींची विभूती तिच्या कपाळाला लावली आणि त्यानंतर तो स्वामींचा फोटो मी तिच्या छातीजवळ पकडला. त्यानंतर मी बाहेर आलो. तीनही शस्त्रक्रिया ह्या सक्सेस झाल्या. पंधरा दिवसाच्या कालावधीनंतर माझी पत्नी ही व्यवस्थित झाली. पंधरा दिवसानंतर माझ्या पत्नीला घरी सोडण्यात आले आणि तो दिवस गुरुवारचा होता. तिच्या आणि माझ्या सगळ्यांच्या घरच्यांची त्या दिवशी एकत्रित भेट झाली.
आणि त्यावेळेस आमच्या पत्रिकेतील त्या विघ्नावर सगळ्यांची चर्चा झाली. पत्रिकेत सांगितलेलं विघ्न जे होतं ते आलं होतं. खूप मोठं संकट होतं. पण जसं आम्ही स्वामींवर विश्वास ठेवला, स्वामींच्या विश्वासाने आम्ही लग्न केलं, त्याच स्वामींनी आम्हाला तारलं. पण अजूनही कुठेतरी पश्चाताप होतो की एका क्षणाला का होईना स्वामींवरती अविश्वास दाखवला, स्वामींचा फोटो पेटत्या अग्नीत टाकला. मात्र स्वामींनी आमची साथ दिली, स्वामींनी त्यांची अनुभूती दिली. पुन्हा एकदा हम गया नहीं जिंदा है या वाक्याची स्वामींनी आम्हाला प्रचिती दिली. खरंच स्वामी साक्षात आहेत आणि फक्त स्वामीच आहेत हे आम्हाला त्या क्षणी कळून चुकले. विघ्न खूप मोठं होतं, संकट खूप मोठं होतं, पण स्वामी कृपेने एवढं मोठं संकट हे सहज तारून गेलं. खरंच स्वामी शक्ती अफाट आहे आणि स्वामी शक्ती ही अगाध आहे. विश्वास ठेवला आणि निष्ठेने सेवा केली तर स्वामी पाठीशी राहतातच हे आम्हाला त्यावेळी पुन्हा एकदा कळून चुकले. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, अक्षरशः अंगावर रोमांच आणणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.